महायुतीला 2024 विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यानंतर राज्यात आता कौन बनेगा मुख्यमंत्रीपासून ते कौन बनेगा मंत्रीपर्यंत चर्चा सुरू झाल्यात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील राजकीय गणितं पुन्हा एकदा चर्चेत आली आहेत. जिल्ह्यातून निवडून आलेले उमेदवार कोणत्या पदावर विराजमान होणार? सत्तार शिरसाट यांच्यातील जुनी स्पर्धा पुन्हा रंगणार का? चला, या सगळ्यांचा राजकीय आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याने 2019 प्रमाणेच यंदा देखील महायुतीला 9ही जागांवर विजय मिळवून दिलाय. शिवसेनेचे अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे आणि भाजपचे अतुल सावे हे पूर्वीच्या मंत्रिमंडळातील प्रमुख चेहरे होते. मात्र संदीपान भुमरे लोकसभेवर गेल्यामुळे पालकमंत्री पदाचा संघर्ष आता पुन्हा सुरू झालाय. यंदा पैठणमधून निवडून आलेले विलास भुमरे, सिल्लोडमधून सलग चौथ्यांदा विजय मिळवलेले अब्दुल सत्तार आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघातील विजयी संजय शिरसाट हे जिल्ह्याच्या राजकीय चर्चेत अग्रस्थानी आहेत. सत्तार आणि शिरसाट यांच्यातील संघर्ष नवीन नाहीये. 2022 मध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत या दोघांमध्ये चुरस होती. एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याची चर्चा या दरम्यान रंगली होती. आता परिस्थिती बदलली असली तरी मंत्रिपदाच्या शर्यतीत पुन्हा हे दोन नेते आमने सामने येण्याची शक्यता आहे. शिरसाट यांनी 2024च्या निवडणुकीत 16,351 मतांनी विजय मिळवलाय, तर सत्तार यांचा विजय फक्त 2,420 मतांच्या फरकाने झालाय. त्यामुळे सत्तार यांची राजकीय ताकद कमी होत चालल्याची देखील चर्चा आता सुरू झाली. विलास भुमरे यांची सध्याची भूमिका. विलास भुमरे यांचा विजय 30,000हून अधिक मताधिक्याचा होता, परंतु जिल्ह्यात दोन वरिष्ठ आमदार असल्याने भुमरे यांना मंत्रिपदासाठी कदाचित वाट पाहावी लागू शकते. खासदार भुमरे आपल्या मुलाला मंत्री बनवण्यासाठी प्रयत्न करतील, मात्र त्यांना तातडीनं संधी मिळणं सध्या तरी कठीण वाटतंय. सत्तार यांचा अटीतटीचा विजय. सिल्लोडमधली लढत अत्यंत चुरशीची होती. सत्तार यांना शेवटच्या फेरीपर्यंत संघर्ष करावा लागला होता. त्यांचा विजय घोषित करताना गोंधळ झाल्यानं निकालाबाबतही वाद निर्माण झाले. तर दुसरीकडे शिरसाट यांनी अगदी सहज विजय मिळवलेला. पश्चिम मतदारसंघात सलग चौथ्यांदा विजय मिळवणारे संजय शिरसाट आता कुठल्याही परिस्थितीत माघार घेण्यासाठी तयार नाहीत. त्यांनी 2022 मध्ये मंत्रिपदासाठी प्रयत्न केले, पण अपयश आलं. यावेळी त्यांनी आपली संधी सोडणार असल्याचं बोललंय. पालकमंत्रीपदाचा संघर्ष. सत्तार आणि शिरसाट यांच्यात पालकमंत्रीपदावरून देखील रस्सीखेच झाली होती. सत्तार यांना मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्री केल्यावर शिरसाट यांना माघार घ्यावी लागली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी वेळ निर्णय घेण्याची आहे. 2024च्या निवडणुकीत मोठ्या विजयाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात मंत्रिपदासाठी योग्य उमेदवार निवडणं हे देखील तितकंच आव्हानात्मक असणार आहे. अब्दुल सत्तार हे सलग चौथ्यांदा आमदार झालेत. शिवसेनेतील त्यांचा अनुभव आणि आधीच्या मंत्रिमंडळातील भूमिका त्यांना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळवून देऊ शकते. तर दुसरीकडे शिरसाट यांची राजकीय ताकद म्हणजे 4 वेळा विजयी झालेले शिरसाट आपली ताकद दाखवून देण्यास देखील तयार आहेत. तर तिसरीकडे भुमरे यांचं राजकीय गणितही आहे. विलास भुमरे यांचं मताधिक्य आणि त्यांच्या पित्याचं वजनही तितकंच महत्त्वाचं ठरू शकतं. शिंदे यांना जिल्ह्यातील सत्तार शिरसाट संघर्षाला सामोरं जावं लागू शकतं. निर्णय कोणताही असो, तो जिल्ह्यात राजकीय वाद आणि नवी समीकरणं उभं करण्याची शक्यता आहे. जर सत्तार यांना पुन्हा मंत्रिपद मिळालं तर शिरसाट यांची नाराजी वाढेल. शिरसाट यांना संधी दिली तर सत्तार यांच्या गटात नाराजीचा सूर उमटू शकतो. तिसरीकडे भुमरे यांना वेटिंगवर ठेवलं तर त्यांच्या समर्थकांमध्ये देखील नाराजी निर्माण होऊ शकते. chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील मंत्रिपदाची शर्यत ही महायुती सरकारसाठी एक मोठं आव्हान आहे. मुख्यमंत्री शिंदे यांना यावेळी अत्यंत सावधगिरीनं पावलं उचलावी लागतील. सत्तार शिरसाट यांच्यातील संघर्ष थांबवून एका सक्षम नेत्याला मंत्रिपदावर विराजमान करण्यासाठी कोणत्या बाजूला झुकतं माप दिलं जाईल हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या जिल्ह्यातील राजकीय नाटकाचा शेवट कसा होतो, तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमधून कोणता चेहरा मंत्री व्हायला पाहिजे असं वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Civic Mirror.